नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सरंजामे कोर्टात अर्जुनला म्हणत असतो की महिपत शिकरे मला पैसे देत होता, कारण आज कारण जर त्यांनी जर मला पैसे दिले तर मग मी काहीच पुरावे सांगणार नाही कोर्टात. पण पण मंडळी, मग आता अर्जुन म्हणतो, तर मिस्टर सरंजामे, पण तुम्हाला एवढी काय गरज पडली महिपत शिकरेकडून पैसे घ्यायला, त्याचं सगळं काम ऐकायला? तर मग आता मंडळी आता सरंजामे म्हणतो, कारण ते मला सतत पैसे देत राह कारण ते मला सतत पैसे देत राहायचे आणि त्यांनी मला पैसे दिलेलेचे हे काही बंडल्स आहे आणि मी तोंड उघडू नये म्हणून ते मला सतत हर वेळेस ते मला पैसे द्यायचे. आणि मंडळी, आता ही साक्षी आता लय घाबरलेली असते, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यामुळे मंडळी आता ही साक्षीला काही सुचत नसतं. त्यामुळे मंडळी आता ही साक्षी आता उठून उभा राहते आणि ती म्हणते, मी काहीच केलेलं नाही आहे जज साहेब. अहो जज साहेब, हे सगळं खोटं आहे. अरे काय रे आणि अर्जुन सुभेदार, अरे तुला काय भेटतं हे सगळं करून? अहो जज साहेब, अहो मी प्रार्थना करते, अहो मी काहीच केलेलं नाही आहे, मी खरंच सांगते तुम्हाला. जज साहेब प्लीज तुम्ही मला वाचवा, तुम्हीच मला वाचवू शकतात. आणि आता मंडळी ती आता अशी म्हणते, अरे अर्जुन सुभेदार, अरे माझं आयुष्य तू असं उद्ध्वस्त नका करू रे. तर मग मंडळी आता बघा, आता या महिपतचा आता संताप झालेला असतो आणि मंडळी आता हा महिपत उठतो आणि तो म्हणतो, या साक्षी, कोण तुला उद्ध्वस्त करतंय ना ते मी बघतो. हे सरंजाम्या आणि हे अर्जुन सुभेदार, तुम्हाला हे प्रकरण लय जाड जाणार आहे बघा आणि तुम्ही लक्षात ठेवा. आणि मंडळी आता मग आता जज साहेब म्हणतात, ऑर्डर ऑर्डर. पण मंडळी तरीसुद्धा आता हा महिपत काहीच ऐकण्यात तयार नसतो. मंडळी आता तो त्या जज साहेबांना पण म्हणतो, हे चुप बसा तुम्ही, अहो इथे माझी नाचक्की करत जाते आणि तरी पण मी माझं तोंड बंद ठेवलं आहे. आणि मंडळी आता हा महिपत जरासा जास्तच म्हणत असतो. त्यामुळे मग आता हे जज साहेब म्हणतात, ऑर्डर ऑर्डर, ॲडव्होकेट देशमुख बाई, हे कोर्ट तुमची दादागिरी सहन नाही करणार. तर मग आता मंडळी आता बघा, आता ही म्हणजे आता ही दामिनी त्या महिपतकडे हळूच जाते आणि मग आता ती त्या महिपतला म्हणते, अहो तुम्ही बसा ना गपचूप तिकडे, तुम्ही काय एवढे म्हणजे तुम्ही हा म्हणजे तुम्ही काय एवढे म्हणजे तुम्ही रागात आलेले आहे, बसा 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 तुम्ही इथे, सॉरी ऑनर, असं आता ती म्हणजे आता ती त्या जज साहेबांना म्हणते. आणि मंडळी आता ही दामिनी आता म्हणते, मिलॉर्ड, मला सरंजामे याला क्रॉस एक्झामाइन करायला मला म्हणजे परमिशन हवी आहे. तर मग आता मंडळी आता बघा, आता हे जज साहेब म्हणतात परमिशन ग्रँटेड. तर मग मंडळी आता बघा, आता अर्जुन तिकडे जाऊन बसतो आणि मग आता ही दामिनी येते आणि मंडळी मग आता ही दामिनी आता म्हणजे खूप सारे प्रश्न विचारते. आता आता पहिला प्रश्न हिचा असतो, तर सरंजामे जानेवारी दोन हजार तेवीस आणि जुलै दोन हजार पंचवीस याच्यात तुम्हाला किती वेळ दिसत आहे? तर मग आता मंडळी आता सरंजामे म्हणतो आता मंडळी आता सरंजामे म्हणतो अडीच वर्ष. मग मंडळी आता ही दामिनी म्हणते, मग जेव्हा तुम्ही जेव्हा पहिलं आता तुम्ही जेव्हा कोर्टात साक्ष देण्यात यायचे तेव्हा तर तुम्ही सांगितलं ना की अडीच वर्ष झाले आहेत. मग आता तुम्ही अचानक स्वतःच तुम्ही कसं काय डिसाईड केलं हा का तुम्ही असं करतायत की अर्जुन सुभेदार हे तुम्हाला पैसे देत आहे आणि तुम्ही त्यांचे पैसे खात आहे, असं तर नाही आहे. तर मग आता मंडळी आता हा लगेच आता अर्जुन उठतो आणि तो म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे ॲडव्होकेट दामिनी देशमुख असे माझ्यावर काही आरोप टाकू शकत नाही. तर मग मंडळी आता म्हणजे आता ही जज साहेब म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेन. तर मग आता ही दामिनी म्हणते की thank you milord. तर बोला सरंजामे, हा रिपोर्ट तुम्ही आधीच का नाही आणला कोर्टासमोर? तर मग मंडळी आता सरंजामे म्हणतो इन्शुरन्स. ॲडव्होकेट देशमुख बाई, नाही ते काय ना ॲडव्होकेट देशमुख मॅडम, त्या अशा महिपत शिकरेसारख्या निर्दय माणसाबरोबर जेव्हा असा व्यवहार होतो ना मग तेव्हा तुम्हाला स्वतःची पण काळजी घ्यावं लागते. नाही ते काय ना, जोपर्यंत म्हणजे गरज होती तोपर्यंत मला हा महिपत शिकरे हरवेळी मला पैसे देत राहायचा. आपण जेव्हा माझी गरज संपली तेव्हा त्यांनी मला काहीच विचारलं नाही, त्यांनी मला एक रुपयासुद्धा दिला नाही आणि त्याने मला मरायला कमी नाही सोडलं. मग त्यामुळेच मी तो रिपोर्ट म्हणजे मी सुरक्षित माझ्याकडे ठेवला होता. तर मग मंडळी आता हे जज साहेब म्हणतात तर ॲडव्होकेट दामिनी देशमुखबाई, तुम्हाला आणखीन काय प्रश्न विचारायचे आहेत का सरंजामे यांना? तर मग आता दामिनी म्हणते नो your honour. तर मग मंडळी आता हा अर्जुन म्हणतो मिलॉर्ड, वेळ नाका होईना पण सरंजामे यांच्यामधला पोलीस अजून गेलेला नाही आहे, त्यांनी सगळं कोर्टात खरं खरं सांगितलेलं आहे. तर मग माझी आता कोर्टाला हीच विनंती असेल हा की त्यांना माफ घोषित करा, ते पहिलं जे काही खोटं बोललेले त्याबद्दल त्यांना माफ घोषित करावे. तर मग मंडळी आता जज साहेब म्हणतात ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार याच्याबद्दल कोर्ट नंतर विचार करेल. तर मग मंडळी आता म्हणजे अर्जुन म्हणतो thank you your honour. तर मग मंडळी आता ही दामिनी उठते आणि ती म्हणते your honour, याच्याने हे सिद्ध. तर मंडळी आता अर्जुन उठतो आणि तो म्हणतो रिलॅक्स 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 दामिनी देशमुख. अहो अहो दामिनी देशमुख, अहो तुम्ही काय एवढं म्हणजे तुम्ही काय एवढी मेहनत करताय? अहो मीच तुमचं वाक्य कंप्लीट करतो ना, तुम्हाला हेच म्हणायचं आहे ना? याचा हा म्हणजे याचा अर्थ हा थोडी होतो हा की तो खून साक्षी शिकरेनीच केला केला आहे. अहो दामिनी देशमुख, अहो हा वाला तुमचा जो वाक्य आहे ना हा पूर्ण महाराष्ट्रात फेमस झालेला आहे हा, आणि तुम्ही तेच वाक्य सारखं सारखं कसा काय म्हणतात? तर मग मंडळी तर मग मंडळी आता ही दामिनी एकदम सायलेंटली बोलते, पण अर्जुन सुभेदार त्या पिस्तुलावर मधुभाऊचे सुद्धाही म्हणजे फिंगरप्रिंट्स आहे. तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो आणि मंडळी आता ही म्हणजे आता ही दामिनी म्हणते आणि मिलॉर्ड त्याचा I witness म्हणजे प्रिया मधुकर, त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे की विलासचा मर्डर मधुभाऊ यांनीच केला आहे.
प्रिया मधुकरने बघितलं हा की मधुभाऊ यांनी आता विलासवर गोळी झाटली. आणि मिलॉर्ड, स्वतःच्या बापाचा विषय असं कोण काय करू शकतं का? असं कोण काय खोटं कधी बोलेल का? तुम्हीच मला सांगा मिलॉर्ड. तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, हो ती ते सगळं खोटं बोलू शकते, ती काही करू शकते, कारण की फिंगरप्रिंट्स, पिस्तॉल म्हणजे पिस्तॉलवरचे फिंगरप्रिंट्स, तारीख, हा ती तारीख तेरा नाही अकरा तारखेला होती, असं तसं मंडळी आता अर्जुन म्हणत असतो. तर मग मंडळी आता ही दामिनी आता एक सेकंदात ती आता म्हणते पण हो मी सिद्ध करते, हा ते चुकून ते साक्षी शिकरेने चुकून हा त्या विलासवरती गोळी मारली असेल. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, हा point to be noted milord. आता दामिनी देशमुखने स्वतःच सिद्ध केले हा की ती गोळी कदाचित साक्षी शिकरेने चुकून मारली असेल विलासला. आणि मिलॉर्ड थोड्याच दिवसांनी दामिनी देशमुख हे पण सिद्ध करेल की तो खून साक्षी शिकरे यांनीच केलेला आहे. तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो thank you milord. आणि मग आता तो त्याच्या प्लेसवर जाऊन बसतो. तर मग मंडळी आता बघा, आता हे जज साहेब म्हणतात, आज कोर्टात सादर झालेल्या पुरावे पुरावेवरून मिस्टर सरंजामे यांना माफीचा साक्षीदारी घोषित करत आहे. तर मग मंडळी आता हे सरंजामे आता खूप जास्त खुश झालेले असतो. तर मंडळी आता सरंजामे म्हणतो धन्यवाद मिलॉर्ड. आणि मंडळी आता तो त्या अर्जुनकडे बघून हसतो. तर मग मंडळी आता जज साहेब म्हणतात, साक्षी शिकरे यांचे फिंगरप्रिंट्स त्या पिस्तुलावर होते असं संशय कोर्ट ठरवू शकतो. तर मग मंडळी हे ऐकल्यानंतर आता साक्षी, महिपत, दामिनी आता सगळेच घाबरलेले असतात. आणि मंडळी आता हे जज साहेब म्हणतात, पण त्यामुळे साक्षी शिकरे हे गुन्हे सिद्ध होत नाही. तर मग मंडळी आता असं बोलल्यानंतर आता अर्जुनाला लय वाईट वाटतं. तर मग मंडळी आता हे जज साहेब म्हणतात, त्यामुळे आता अर्जुन सुभेदार यांना कोर्टात आता अजून पुरावे सादर करावे लागतील आणि तेही उद्याच्या उद्या. आणि आता मंडळी आता अर्जुनकडे आता एकच दिवस आहे मंडळी. आणि मंडळी मग आता आता कोर्ट आता म्हणजे आता म्हणजे आता म्हणजे ते कोर्टाचं आता सगळं संपलेलं आहे. आणि मग आता मंडळी आता बाहेर बघा, अर्जुन आणि सायली उभे असतात. तेवढ्यात आता दामिनी, महिपत आणि साक्षी हे तिघे आता हसत हसत म्हणजे अर्जुनकडे येतात. आणि मंडळी आता ही दामिनी आता म्हणजे अर्जुनला म्हणते, हे बघ अर्जुन, मी तुझ्याशी मोठी आहे, त्यामुळे मी तुला एक संधी देत आहे. अरे तू या केसच्या नादी लागू नकोस, कारण कोर्टात हे तर कधीच सिद्ध नाही होणार हा की खून साक्षी शिकरेनीच केलेला आहे. आणि केस हारली तर मग उगाच मग तुमची नाचक्की होणार, तुझी लय बदनामी होणार. हा मग त्यापेक्षा तर तू इस म अरे मग त्यापेक्षा तू या केसच्या नादीच लागू नको ना अर्जुन सुभेदार. तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, ते नाचंकी कोणाचे होते ते आपण कोर्टाच्या आतमध्ये बघायचं, आपण बाहेर नाही बघायचं. तर मग मंडळी आता ही दामिनी आता म्हणते, ठीक आहे, आता तुला आता माझं ऐकायचंच नाही आहे तर मग आता त्यात मी काय करू सांग.
आणि मंडळी आता ही दामिनी आता त्या अर्जुनला म्हणते, आणि ऐक रे अर्जुन सुभेदार, तुझ्याकडे फक्त एकच दिवस आहे, एकच दिवस. तर मग मंडळी आता ही दामिनी म्हणते, एनिवेज बेस्ट ऑफ लक. आणि मंडळी आता ती निघून जाते. तर मग मंडळी आता बघा, आता ही सायली आता म्हणते, अहो तसं तर ती दामिनी बरोबरच बोलली, आपल्याकडे फक्त एकच दिवस आहे आणि आपण सत्याच्या आपण जवळ आलेलो आहे खूप जास्त, तर मग आपण आता सत्यवेळी पण आपल्या पोचायलाच लागेल. पण या एक दिवसात आपण त्या सत्यापर्यंत कसं पोचणार? तर मग मंडळी आता हे ऐकून आता अर्जुनला पण थोडंसं टेन्शन झालेलं असतं. पण मंडळी बघा आता पुढे आता काय काय होतं तुम्ही फक्त बघत जावा. आता मंडळी आता तुम्ही इथेच बघा, आता महिपत आता या दामिनीला म्हणत असतो, अहो देशमुख मॅडम, अहो तुम्ही मला माफ करा बरं, अहो नाही ते मला लय जास्त राग आलेला त्या सरंजामेचा आणि त्या अर्जुन सुभेदारचा, त्यामुळे मग मी तोरात तोरात काही बोलून गेलो, मला काही कळालंच नाही बरं. आणि त्या सरंजाम्याला तर मी नंतर बघूनच घेतो, पण तुम्ही त्या अर्जुन सुभेदारला काय काय बोललाय, तुम्ही त्याचे कशी तोंड त्यामुळे तुम्ही त्याचं कसं तोंड बंद केलं ना, ते बघून मला म्हणजे ते बघून जरा माझं टेन्शनच गेलं बघा. आणि मंडळी आता ही साक्षी म्हणते, अहो अहो मॅडम, आता आपल्याला फक्त एक दिवस, फक्त आपल्याला एक दिवस काढायचा आहे आणि त्या अर्जुनसाठी हा एक दिवस खूप जास्त कमी वेळ आहे. आता अर्जुनला तर काही पुरावे भेटणार नाही. मग आता ही दामिनी लगेच म्हणते, त्याच्यासाठी एक दिवस आहे, त्यासाठी त्यासाठी हा खूप मोठा दिवस असेल. आणि तो आणि साक्षी, तो अर्जुन सुभेदार आहे, अर्जुन सुभेदार हा तो कधी दुनिया इकडची तिकडे करेल आपल्याला कळणार पण नाही. तर मग मंडळी आता महिपत म्हणतो, ओ मॅडम, अहो तुम्ही असं काय बोलू लागलात आता काही पण. तर मग मंडळी आता ही दामिनी म्हणते, मला तर एवढा तर कॉन्फिडन्स आहे की आपणच जिंकणार आहोत, हा पण मला ही पण भीती वाटत आहे की तो अर्जुन एक दिवसात काय काय पुरावे शोधून काढेल ते. तर मग मंडळी आता बघा, आता इकडेच बघा मंडळी, हा वाला जो सीन आहे ना, हा वाला सीन जरासा एकदम म्हणजे एकदम म्हणजे डेंजर सीन दाखवलेला आहे मंडळी. आता इकडे रात्रीच्या वेळी आता सगळे टेन्शनमध्ये असतात, साक्षी, महिपत, परत दामिनी, अर्जुन, सायली आणि प्रिया सगळेच टेन्शनमध्ये असतात आणि सगळ्यांना कोर्टामधलं सगळे सीन्स आठवत असतात मंडळी. आणि मंडळी आता बघा, आता सकाळची वेळ आलेली असते. तर मग मंडळी आता ही प्रिया बसलेली असते आणि ती मोबाईलमध्ये काहीतरी बघत असते. तर मग आता लगेच आता पूर्णाजी येते. तर मग आता पूर्णाजी म्हणते, अगं अगं तन्वी चल ना गं जरा. तर मग आता म्हणजे आता ही प्रिया म्हणते, हो गं हो पूर्णाजी, मला कळालं, अगं तुला फेऱ्याच मारायच्यात ना गार्डनमध्ये, मला कळालं. अगं ए रोज तू मलाच घेऊन जातेस आणि मा अगं आणि आता मला माहिती आहे हा की तुला फेऱ्या वगैरे मारायच्या असतात ते. पण मंडळी आता पूर्णाजीला आता जरासं हे ऐकून चांगलं वाटतं. पण मंडळी या प्रियाला बिलकुल मूड नसतो मंडळी. आणि आता ही जोर जोरात चालत असते आणि आता पूर्णाजीचे आता पाय दुखत असतात, तरी पण आता ती जोर जोरात चालत असते. तर ना मग मंडळी आता काय होतं, आता त्या प्रियाच्या ओढणीवर आता पूर्णाजीचा असा पाय सरकतो आणि मग आता पूर्णाजी पडायला येतात. तरी पण मंडळी आता ही प्रिया म्हणजे पूर्णाजीचा हात सोडते आणि मंडळी आता तेवढ्यात आता विमलता येते आणि मग आता विमलता आता पटकन म्हणजे आता पूर्णाजीला पकडते आणि मंडळी मग आता पूर्णाजी म्हणजे आता पडता पडता वाचतात. तर मग मंडळी आता ही प्रिया विचार करते, अरे बापरे आता हे सगळे अरे बापरे आता हे सगळे आता मलाच बोलतील, एक काम करते त्यापेक्षा आता विमलवरच सगळं आता मी नाव टाकते. तर मग मंडळी आता या विमलला आता ही म्हणजे प्रिया म्हणते, ही प्रिया या आता विमलला म्हणते, ए काय गं ए विमल, अगं ए तुझ्यामुळे ना आता पूर्णाची पडली असती, कळालं का? अगं तुझं काही लक्ष वगैरे आहे का नाही? तर मग मंडळी आता म्हणजे आता मंडळी आता ही विमल ताई आता त्या तन्वीला म्हणते, ओ ओ तन्वी ताई, अहो तुम्ही माझ्यावर काय पण का असं नाव टाकतायत, अहो तुम्ही काय पण खोटं नाटक काय बोलतात तुम्ही? तर मग म्हणजे आता ही प्रिया म्हणते, ए ए विमल, ए तू आमच्या घरातील नोकरानीच आहेस, कळालं का? आणि तुझा काय हक्क नाही आहे आमच्यावर काय आवाज चढवायचा, कळाला का? त्यामुळे तू शांत बस आणि गपचूप आमचं ऐक, कळाला का तुला ए विमल? तर मग म्हणजे आता पूर्णाजी काय बोलणार तेवढ्यात आता म्हणजे आता तन्वी काही पण आता विमलताईला म्हणजे आता विमलताईवर सारखं सारखं नाव टाकत असते. आणि मंडळी हे सगळं सायलीने आता लांबून बघितलेलं असतं. त्यामुळे मंडळी आता सायली आता एकदम रागात येते आणि मग आता ती म्हणजे आता तिकडे म्हणजे आता ती आता त्या तन्वीला आता आवाज देते, हे प्रिया, हे प्रिया काय काय ए तू विमलताईवर काय पण नाव टाकतेस, मी स्वतःहून पाहिलंय तुझं सगळं लक्ष त्या मोबाईलमध्ये होतं. तर मग मंडळी आता पूर्णाजी पण तेच म्हणते. आता पूर्णाजी म्हणते, अगं मग तेच तर मी सारखं सारखं सांगत आहे. तर मग म्हणजे आता ही तन्वी म्हणते, म्हणजे आता ही प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी तू मध्ये नको बोलू. तर मग आता म्हणजे पूर्णाजी म्हणते, अगं तन्वी मला काय अक्कल नाही आहे का, मला काही डोकं नाही का, मला काही कळत नाही का? तर मग म्हणजे आता सगळे आता सगळं तर म्हणजे आता बघा आता सगळेजण आता तिकडे जमा होतात आणि म्हणजे आता सगळेजण आता म्हणतात, सगळेजण आता विचारतात, अगं पूर्णाजी काय झालं, काय झालं पूर्णाजी? तर म्हणजे आता पूर्णाजी म्हणते, अरे प्रताप, अरे मला फेऱ्या मारायच्या होता, तर मग मी हिला बोलले की फेऱ्या मारायला चल माझ्या संगती, तर मग हिचं सगळं लक्ष त्या मोबाईलमध्ये आणि मी हिच्यामुळे पडणार होते, तर मग हिने माझा हात सोडला, ते तर बरं झालं त्या विमलने मला वाचवलं. तर मग म्हणजे आता हे प्रतापराव म्हणतात, अगं पूर्णाजी, अगं दिवसात दिवसात या पोरगीचं आहे ना वागणं जरासं वेगळंच होत चाललंय बघ. तर मग मंडळी आता म्हणजे आता ही प्रिया म्हणते, हां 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 जर तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल ना, नाही तर विश्वास नका ठेवू, नाही तर मी इथून जाते. तर मग मंडळी आता ती इकडून गेलेली आहे. तर मग मंडळी बघा आता म्हणजे आता ही सायली आता म्हणते, म्हणजे सग म्हणजे आता ही सगळ्यांना आता म्हणते सायली, हो अहो ही प्रिया कशी वागते ना मला काही कळतच नाही. हिचं तर कधी कधी मला वागणंच कळत नाही. ही कशी वागते काय करते हिला तरी कळत असेल का? मला तर कळतच नाही. मग मंडळी आता इथूनच आता सुरू झाले अर्जुनला डाऊट व्हायचं, कारण की मंडळी आता अर्जुनला आता डाऊट होतो जरासा. पण आता मंडळी आता ते आजच्या भागात दाखवलं नाही आहे वाटतं, त्यामुळे मंडळी आता अर्जुन आता चैतन्याला काय म्हणतो, अर्जुन आता चैतन्याला म्हणतो, चैतन्य एक काम कर, विलासच्या खूनचे जे जे रिपोर्ट्स आहे ना, म्हणजे जे जे पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट्स सगळे रिपोर्ट्स तू मला म्हणजे मी जे लोकेशन पाठवतो आहे ना त्या लोकेशनवर मला आणून दे, आणि मला जरासं एक इम्पॉर्टंट काम आहे ते मी जरासं करूनच येतो. आणि मंडळी लगेच आता त्याचं सुरू होतं. आता म्हणजे आता तो लगेच आता ते म्हणजे त्याच्यात खिशातलं एक चॉकलेट काढतो आणि आता तो ते खात खात म्हणतो, मला एक आता इम्पॉर्टंट काम आहे आणि मला जायला लागेल. तर मंडळी आता बघा आता सायली आता अर्जुनकडे बघतच राहते, कारण की मंडळी सायलीला आणि चैतन्याला आता हे तरी कळालेलं आहे हा की अर्जुनला तर काय ना काय म्हणजे पुरावा तर भेटलेलाच आहे या तन्वीच्या म्हणजे विरोधात. तर मंडळी आता मी तुम्हाला सांगतो साक्षी शिकरेमुळे आता म्हणजे आता ही तन्वी पण आता फसणार आहे मंडळी, आता तर मला असंच वाटत आहे. आणि मंडळी तुम्हाला काय वाटत आहे ते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी आजचा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.